कसे उतरवावे उपकाराचे ओझे, ऋण मराठी या मातीवर तुझे, कसे उतरवावे उपकाराचे ओझे. लेकूरवाळी लाखो जनाची तू माता, आदराने झुकवितो चरणी तुझ्या माथा.
अहिल्यादेवी या रणधुरंधर होत्या, उत्तम अशा प्रकारच्या त्या प्रशासक होत्या, रयतेची काळजी घेणाऱ्या आणि लोककल्याणकारी राज्यकर्त्या होत्या.
पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, रणरागिणी कर्मयोगिनी, वंदन तुला करतो आई अहिल्या माई, अहिल्या माई.
अनेक मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला, अनेक नवीन मंदिरं त्यांनी बांधली. या त्यांच्या परोपकारी कामामुळं त्या संत पदाला पोचल्या, पुण्यश्लोक झाल्या.
ध्वस्त मंदिरांची तू शिखरे बांधली, धर्म भावनेने मने तू सांधली, प्रेरणा हिंदुस्थानाची तू हृदयी गोंदली. पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, धर्मरक्षिणी महातपस्विनी, वंदन तुला करतो आई अहिल्या माई, अहिल्या माई.